नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आता बेसिक सॅलरी 18,000 रुपयेवरून थेट इतकी होणार, जाणून घ्या 92% वाढीचं संपूर्ण अपडेट. तर किमान पेन्शन 9,000वरून थेट 23,130 होण्याचीही दाट शक्यता. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाची घोषणा केल्यानंतर देशभरात सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या वाढीची अपेक्षा आता निर्माण झालेली आहे. वाढती महागाई, शिक्षण, आरोग्य क्षेत्रातील खर्च तसेच डिजिटल सेवा यामुळे आता जुने वेतन संरचना अपुरी वाटू लागली आहे. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना आशा आहे की नवीन आयोग त्यांच्या अपेक्षेनुसार आता वेतन वाढवेल. मिळालेल्या माहितीनुसार जर फिटमेंट फॅक्टर 2.57% ठेवला गेला तर सरकारी कर्मचाऱ्यांचा मूळ पगार हा 18,000 रुपयेवरून थेट 46,260पर्यंत वाढू शकतो. तर त्याच प्रमाणात किमान पेन्शनसुद्धा 9,000 रुपयेवरून 23,000 रुपये होऊ शकते. सातव्या वेतन आयोगातही 2.57% फिटमेंट फॅक्टर वापरण्यात आला होता. त्यामुळे आता आठव्या आयोगासाठीही त्याच संख्येची मागणी केली जात आहे. सरकारकडून 1.92% इतका फिटमेंट फॅक्टर स्वीकारला जाऊ शकतो आणि जर हे लागू झालेच तर किमान वेतन 18,000 रुपयेवरून 34,560 रुपये होईल, म्हणजे सुमारे 92% वाढ होऊ शकते. मात्र कर्मचारी संघटना 2.57% फिटमेंट फॅक्टरवर अजूनही ठाम आहेत.